पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार गट व गणांची अंतिम मतदार यादी सोमवार दिनांक सत्तावीस रोजी जाहीर होणार होती. मात्र निवडणूक आयोगानं हा कार्यक्रम पुढे ढकलत बारा नोव्हेंबर रोजी अंतिम मतदार यादी जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे राज्यातील बत्तीस जिल्हा परिषद आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या अंतिम मतदार यादी जाहीर करण्याचा कार्यक्रम पंधरा दिवस पुढे ढकलला गेला आहे. त्यामुळे अंतिम मतदार यादीचा सुधारित कार्यक्रम आयोगानं जाहीर केला आहे. या निर्णयामुळे आधी नगर परिषदांच्या निवडणुका होणार का या चर्चेला आता अधिकच उधाण लागले. मात्र इच्छुकांनी या निर्णयाची धास्ती घेत इच्छुक उमेदवारांनी वेट अँड वॉच धोरण स्वीकारलं. जिल्हा परिषदेची निवडणूक पंधरा दिवस पुढे गेल्यानंतर अजूनही इच्छुकांनी चुप्पी साधली आहे. जिल्हा परिषदच्या निवडणुका पुढे गेल्यानं अनेक इच्छुकांनी आघाडी किंवा Mahayuti बाबत आपला पवित्रा हा जाहीर करण्यास विलंब केलाय. बारा नोव्हेंबरनंतर या राजकीय समीकरणाची अधिक स्पष्टता मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते. जिल्हा परिषद नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं दोन्ही संस्थांचा प्रभाग आणि मतदार यादीचा कार्यक्रम समान पातळीवर सुरू आहे. परंतु पहिल्यांदा पालिका जी आहे ती अंतिम मतदार यादीचा कार्यक्रम चार दिवस पुढे ढकलत ऑक्टोबरची तारीख दिली. आता यापुढे जाऊन जिल्हा परिषदेची अंतिम यादी पंधरा दिवस पुढे ढकलले. नियोजित कार्यक्रमानुसार दोन्ही निवडणुका एकत्र होतात की काय अशी चर्चाही होते. परंतु आज शेवटचा दिवस असूनही आदेश काढून गट व गणाच्या अंतिम मतदार यादीसाठी पंधरा दिवसाची मुदतवाढ दिल्यानं आधी पालिका निवडणुका होतील या चर्चेला उधाण आले. प्रशासनातील काही अधिकारी सुद्धा संकेताला दुजोरा देत असले तरी आयोगाच्या नियोजनाबाबत कोणतीही कल्पना नसते अशी पुष्टीही त्यांनी जोडली. निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरताना इच्छुकांना संबंधित प्रभाग किंवा मतदारसंघाच्या मतदार यादीत आपलं नाव समाविष्ट असलेल्या पानांची झेरॉक्स आणि प्रत जोडावी लागते. मात्र हे पान अंतिम मंजुरीच्या यादीतील असावं लागतं. त्यामुळे शक्यतो अंतिम मतदार यादीनंतरच निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जात असल्याचा आजपर्यंतचा अनुभव आहे, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. परंतु अंतिम यादी जाहीर झाल्यानंतरच निवडणूक लावावी असा काही नियम नाही. अंतिम मतदार यादी जाहीर होण्याच्या काही दिवस आधीसुद्धा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाऊ शकतो. परंतु अशा शक्यतेत अंतिम झाल्यानंतरच पुढच्या काही दिवसांनी उमेदवारी अर्ज भरण्याचा कार्यक्रम सुरू केला जाऊ शकतो. त्यामुळे आयोगाचं नियोजन काय असणार याची उत्सुकता कायम आहे.